गॅसवर एक कढई घेतलेली आहे या कढईमध्ये दोन लहान चमचे तेल घेतलं तेल चांगलं गरम होऊ देऊया तेल गरम झालं की यामध्ये तीन मोठे कांदे या प्रकारे जाडसर स्लाइस करून घेतलेले आहेत मोठ्या तुकड्यात चिरून घेतले तरीही चालतील त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या त्यानंतर एक मोठा चमचा किसलेला आलं घ्यायचा काही कडीपत्त्याची पानं घालायची आहेत जर जास्त फ्लेवर आवडत असेल कडीपत्त्याचा तर जास्त पानं वापरली तरीही चालतील आता हा कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे थोडासा कांदा परतून झाला की त्यामध्ये छोट्या लिंबाडी चिंच आणि सुकलेल्या पाच ते सहा लाल मिरच्या घालायच्या जर तुमच्याकडे सुकलेल्या लाल मिरच्या नसतील तर ओल्या लाल मिरच्या चालतील किंवा ओल्या हिरव्या मिरच्या देखील चालतील आणि जर त्याही नसतील तर एक चमचा मिरची पावडर वापरायची आहे ज्यामुळे रंग देखील येईल आणि तिखटपणा देखील येईल आता हा कांदा पूर्ण लालसर होईपर्यंत वाजून घ्यायचा पूर्ण सॉफ्ट झाला पाहिजे लालसर झाला पाहिजे आणि त्याबरोबर बाकीचे जिन्नस देखील मस्त अशी परतली जातील आता बघा इथं कांदा लालसर झालेला आहे गॅसची फ्लेम कमी करायची त्यानंतर पाव चमचा हळद एक मोठा चमचा बेळगी मिरची पावडर सगळीपुरता मीठ घालायचं

आता आपली ही चटपटी मस्त चटणी तयार झाली डिश म्हणून एखादी भाजी म्हणून किंवा कांद्याची चटणी म्हणून नक्की ट्राय करा ही चटणी तयार झाल्यानंतर यामध्ये थोडासा कच्चा कांदा मी घातलेला घेतलेला पूर्णपणे ऑप्शनल आहे पण खूप टेस्टी नक्की